नमस्कार मंडळी, तर Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. हिवाळा सुरू झालेला आहे आणि मार्केटमध्ये मस्तपैकी ताज्या हिरव्यागार लुसलुशीत अशा भाज्या मिळत आहेत आणि त्या भाज्यांपैकी आज आपण एक भाजी करणार आहोत. तुम्ही बघितलंच असेल आणि तुम्ही ओळखली असेल आपण आज कुठली भाजी करणार आहोत. तर हे आहे हरभऱ्याचे हुरडे, यांना हुरडे असं म्हटलं जातं. तर मला आज मार्केटमध्ये हे मिळालेत आणि मी आवर्जून आज आणलेले आहेत आणि याची आज मी भाजी करणार आहे. या कोवळ्या हुरड्यांची भाजी खूप अप्रतिम लागते आणि खूप चविष्ट लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूपच लज्जतदार लागते. तर आज आपण ह्या हुरड्यांची भाजी करणार आहोत. तर हुरडे कसे साफ करायचे ते तुम्हाला मी दाखवते. ही अशी शेंग घ्यायची आहे, ह्या छोट्या छोट्या शेंगा असतात आणि ती अशी फोडायची आणि त्याच्यातून असा कोवळा दाणा निघतो. हा हरभऱ्याचा दाणा आहे आणि याला हुरडे असे म्हटले जातात. हे भाजून खाल्ले जातात सहसा, पण आज आपण यांची भाजी करणार आहोत. खूप छान आणि अप्रतिम अशी भाजी होते. तर भाजी करताना मी तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे ते सांगणारच आहे. पहिल्यांदा हे मी निवडून घेत आहे आणि निवडायचे कसे हे मी तुम्हाला दाखवलेले आहेतच. तर मैत्रिणींनो, मी हे सर्व निवडून घेते. ह्याला असं प्रेस करायचं आणि मग ह्याच्यातून हा दाणा निघतो. हे दाणे खूप कोवळे असतात, जास्त प्रेस करायला लागत नाही, लगेच फुटली जाते ही शेंग आणि त्याच्यातून हे असे दाणे बाहेर येतात. तर तुम्ही बघू शकताय, हे असे दाणे आपण काढणार आहोत. तर मंडळी, हरभऱ्याच्या छोट्या छोट्या शेंगा निवडून झालेल्या आहेत आणि खूप छान असे हिरवेगार दाणे मिळालेले आहेत. तुम्ही बघा, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता या दाण्यांची आपण भाजी करणार आहोत. तर हे निवडलेले जे दाणे आहेत ते आपण एका पातेलीत घेतलेले आहेत आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर यांना चांगले उकडून घेणार आहोत. तर आपण हे दाणे उकडून घेऊया. तेव्हापर्यंत आपण
हिरव्या हरभऱ्यामध्ये खूप सारे विटॅमिन्स अँड मिनरल्स मोठ्या प्रमाणात असतात. कॅलरीज कमी आणि फायबर जास्त असल्याकारणाने वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. प्रथिने मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने स्नायू बळकट करण्यासाठी सुद्धा मदत होते. अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने त्वचेसाठी सुद्धा चांगला आहे. कोलेस्ट्रॉल देखील कमी करण्यास मदत करते. लोह देखील मोठ्या प्रमाणात आहे.
तर आपण आता हिरव्या वाटणाची तयारी करूया. त्यासाठी इथे 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 इंच होईल इतकं आलं घ्यायचं आहे आणि ते बारीक चिरून घ्यायचं आहे. आलं चिरून घेतलेलं आहे. मुठभर कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. ही आपल्याला एक पेस्ट तयार करायची आहे, तर ही पेस्ट तयार करून घेते. पेस्ट तयार करत असताना पहिल्यांदा ती जाडीवरडी वाटून घ्यायची आहे, नंतर थोडंसं पाणी टाकून ती एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची. तरी पेस्ट तयार झालेली आहे. हे आपलं झालं हिरवं वाटण तयार. हे आपण बाजूला ठेवूया आणि एक टॅमॅटो बारीक चिरून घेऊया.
हा टॅमॅटो असा चिरायचा आहे आणि याची देखील आपण पेस्ट करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता ही टॅमॅटोची पेस्ट तयार झालेली आहे. दाणे उकडायला ठेवून 5 मिनिटं झालेली आहेत. दाणे शिजलेत का ते बघूया. बघा दाणे शिजलेले आहेत. आता गॅस बंद करून घेऊया. गॅस आणि हे उकडलेले जे दाणे आहेत त्यांचं हे पाणी आहे ते पाणी टाकून द्यायचं नाहीये, तेच पाणी आपण भाजी करताना यूज करणार आहोत. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा होईल इतकं तेल घालून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. एक छोटा चमचा होईल इतके राई दाणे घालून घेऊया. राई तडतडायला लागलेली आहे. लगेच त्यामध्ये राई तडतडल्यानंतर जिरं घातलेलं आहे. जिरं घातल्यानंतर 4 ते 5 मेथी दाणे घातलेले आहेत. आता आपण त्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. इथे मी एक कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे. हा कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आहे ती वाढवायची आहे, कारण आता जिरा आणि राई चांगला फुललेला आहे. आता कांदा लवकर परतण्यासाठी आपण गॅसची फ्लेम वाढवणार आहोत. थोडंसं मीठसुद्धा घालून घेते, म्हणजे कांदा लवकर परतून होईल. रंग गुलाबी झालेला आहे, चांगला पारदर्शक व्हायला आले. त्यामध्ये तयार केलेली पेस्ट घालूया. तेल सुटेसपर्यंत पेस्ट परतून घ्यायची आहे. लगेच त्यामध्ये टोमॅटोची पेस्ट देखील घालून घ्यायची आहे. तेल सुटेसपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तेल व्यवस्थित सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घालायची आहे. प्रत्येकाच्या आवडीनुसार हिंग घालायचं आहे. गरम मसाला अर्धा चमचा. तुमच्याकडे धना पावडर असेल तर ती घातली तरीसुद्धा चालेल. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 2-3 साखरेचे दाणे घालत आहे. भाजीचा रंग चांगला हिरवागार येईल. आता यामध्ये आपण उकडलेले हरभऱ्याचे दाणे घालूया. दाणे आपण ज्या पाण्यामध्ये उकडलेले आहेत ते पाणी आपण या भाजीत घातलेलं आहे, त्यामुळे त्याच्यातले पौष्टिक घटक हे कमी होणार नाहीयेत. हरभरा हा शरीरासाठी खूप छान असतो आणि हे तर ओले हरभरे आहेत, हे तर पौष्टिक गुणाने भरपूर असलेले आहेत. या हरभऱ्यामध्ये लोहाचं प्रमाण खूप जास्त असतं आणि शरीरासाठी लोहाची गरज असते. हरभरा खाल्ल्याने शरीरातली लोहाची कमतरता भरून निघते. तसेच स्नायू बलकटीसाठी सुद्धा हरभरे खूप चांगले असतात आणि हे ताजे ताजे हरभरे खाल्ल्याने स्नायू बलकट होण्यास देखील मदत होते. आता रश्श्याची चव बघून आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण आपण कांदा परतत असताना देखील थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि दाणे उकडत असताना देखील थोडंसं मीठ घातलेलं आहे. ज्यांना अंदाज नाही त्यांनी रस्सा टेस्ट करायचा आणि मग मीठ घालायचं आहे. मी इथे थोडंसं मीठ घालत आहे, पण ज्यांना अंदाज नसेल त्यांनी खरंच रस्सा टेस्ट करायचा आणि मगच मीठ घालायचं, नाही तर भाजी खारट होईल आणि तुम्ही म्हणाल की सांगितलं नाहीत. आणि हरभरे हे प्रोटीनचा खूप मोठा स्रोत आहे, तर हरभरा खाल्ल्यामुळे शरीराला प्रोटीन्स देखील मिळतात. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे हरभऱ्याची भाजी आपली तयार झालेली आहे. मस्त तेल वर आलेलं आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते. तर तुम्ही बघू शकता भाजीला खूप छान असा कलर आलेला आहे, रस्सा देखील चांगला जाडसर झाला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर याची पातळ आमटी करायचं असेल तर तुम्ही याच्यात पाण्याचं प्रमाण वाढवलं की त्याची चांगली पातळ आमटी देखील होऊ की एकदम करायची असेल तर हे पाणी आटवावं किंवा पाणी टाकताना कमी टाकावं, तर त्याची सुकी भाजी देखील होऊन जाईल. ही भाजी आपण लपतपीत अशी केलेली आहे. तर मैत्रिणींनो, भाजीला खूप छान कलर आलेला आहे आणि दिसत देखील खूप छान आहे. सुवास देखील खूप छान आलेला आहे. ओल्या मिरचीच्या चटणीवर केलेली ही भाजी आहे, त्यामुळे ही भाजी खूप अप्रतिम लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागते. तुमच्याकडे ज्वारीची नसेल तर तांदळाच्या भाकरीसोबत खाल्ली तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.